जय राम श्रीराम जय जय राम श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज पंधरा ऑक्टोबर लीन माणसाला भगवंत लवकर साधेल नामस्मरण करायचे ते अभिमान टाकून करीत जावे परमेश्वराला अनन्यसाधारण जाऊनच त्याचे नाम घेत जावे पुष्कळ वेळा आपण साधन करू लागलो म्हणजे आपल्याला अभिमान चढू लागतो आणि त्यामुळे साधन व्यर्थ होते संतांकडे जाताना आपण मनामध्ये काही एक बरोबर घेऊन जाऊ नये किंवा काही नेलेच तर भगवंताचे प्रेम न्यावे आपण प्रपंचाचे प्रेम आणि अभिमान बरोबर घेऊन जातो आणि मग एकावर एक लिहिलेले जसे वाचता येत नाही तशी आपली अवस्था होते एखादी वस्तू आपल्याला हवी आहे असे वाटल्यावर आपण तिच्या प्राप्तीविषयी विचार करू लागतो म्हणूनच पहिल्याने भगवंत हवा असे आपल्याला वाटले पाहिजे त्यानंतर त्याच्या प्राप्तीच्या आनंदाचा साधनांचा अभ्यास करायला हा पाहिजे हा अभ्यास मनाच्या कष्टाचा आहे क्रोधाला बाहेर येऊ देण्यापेक्षा क्रोध गिळणे यात जास्त श्रम आहेत असे करण्यामध्ये आज कष्ट आहेत हे है खरे पण पुढे मात्र सुख आहे हे निश्चित वागण्यात बोलण्यात आणि चालण्यात आपण सावधगिरी बाळगावी नको ते टाळावे अनन्य तेला पैसा लागत नाही विद्या लागत नाही त्याला फक्त आपली अभिमान वृत्ती बाजूला ठेवावी लागते भगवंताचे होण्यासाठी अंगी लीनताही आलीच पाहिजे लीन माणसाला भगवंत लवकर साधेल लीनतेमध्ये बाकीचा विसर पडून भगवंत तेवढा शिल्लक राहतो जो वृत्तीने लहान आहे त्याला भगवंत लवकर वश होतो मनुष्य मोठा असून लहानासारखा वागला तर ते फार चांगले असते मनाने मात्र आपण बळकट असले पाहिजे आपण स्वतःशी चोवीस तास उघडा व्यवहार करावा भगवंताने आपल्याला केव्हाही जरी पाहिले तरी आपल्याला लाज वाटता कामा नये आपले वागणे असे असावे की भगवंताची आस मनामध्ये वाढत जाऊन तिचे पर्यवसन ध्यासामध्ये व्हावे रात्री जे स्वप्न पडावेसे वाटते ते दिवसभर करावे यासाठी आपली वृत्ती नावामध्ये गुंतवून ठेवावी असावे सर्वात पन्नासावे कोणाचे असावे सर्वात पन्नासावे कोणाचे अशा वृत्तीने जो राहील त्याला लवकर परमार्थ साधे दे। देहाच्या उपचारांना जो भुलतो तो, तो भगवंताला अगदी विसरलेला असतो पण ज्याचे अनुसंधान मजबूत असते त्याला जगातल्या ऐश्वर्याची किंमत नसते पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात त्याच्या तावडीत सापडत्या कामाने लोकेशपणा आणि धनेच्छा या दोन्ही गोष्टींचा संबंध प्रपंचात वावरत असताना येणारच तो टाळता येणे कठीण आहे पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे आहे त्याने त्याचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बघना बाधणार नाहीत अभिमानरहित जावे रामाला शरण अभिमानरहित जावे रामाला शरण त्यानेच राम आपला होईल जाणं त्यानेच राम आपला होईल जाणं जय राम श्रीराम जय जय राम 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 जय राम श्री राम जय जय राम आजचे प्रवचन ज्यांना आवडले असेल त्यांनी लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे आणि हो जाता जाता कमेंट करायला विसरू नका धन्यवाद